प्रश्न अनेक आहेत आणि आता तुम्ही सांगितलं ना की प्रत्येक प्रश्नाच्या वेळेला उद्धवजी ठाकरे हिमालयासारखे पाठी उभे असतात. हिमालयासारखं जरूर आहे पण तेवढा थंड नाहीये. नाही तर हिमालयासारखा उभा आहे आहे पण काय करू, अरे थंड बर्फ डोक्यावरती बर्फ आहे, करू काय? तसा थंडपणा आपल्याला परवडणार नाही. आपला म्हणजे उंची हिमालयाची असली तरी जिगर सह्याद्रीची आहे. नाही तर उगाच काय ते महाराष्ट्र गीत घ्यायचं आपण, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी वगैरे, ही तशी ती वाक्य हे आपल्या सगळ्या महाराष्ट्राचं वर्णन आहे. आणि शिक्षकांचं काम फार महत्वाचं आहे, विद्यादान. पण त्याच्यासाठी स्वतःला सुद्धा काही ना काहीतरी विद्या तुम्हाला घ्यावी लागते आणि मग ती तुम्हाला द्यावी लागते. त्या देण्या आणि घेण्यामध्ये विद्येच्या तुम्हाला खरंच किती वेळ मिळतो? कारण पूर्वी या सगळ्या वृत्तपत्रात बातम्या यायच्या तेव्हा आपली शिक्षक सेना राज्यभर नव्हती, पण जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या शिक्षकांना गहू आणि तांदूळ सुद्धा निवडायला लावायचे.